नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवऱ्याच्या मित्राला मायाने घेतले मिठीत, पैशाच्या वादातून त्याने तिचा पाडला मुडदा. ही घटना जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळगाव म्हाळसा या गावातील आहे. या गावामध्ये राहणारा संतोष धोंडा भील हा विवाहित तरुण राहत होता. संतोष हा गावातील लोकांच्या बकऱ्या आणि मेंढ्या चारण्याचे काम करत असे. 5 वर्षापूर्वी याच गावातील संजय विक्रम मोरे हा तरुणही बकऱ्या चारण्याचे काम करत होता. संतोष आणि संजय हे दोघे बकऱ्या चारणारे तरुण एकमेकांचे मित्र झाले. बघता बघता त्या दोघांमध्ये घनिष्ठ मैत्री झाली. त्या दोन मित्रांनी आपले मोबाईल क्रमांक एकमेकांना दिले. त्यातून ते दोघे एकमेकांसोबत मोबाईलवरून संपर्क साधत होते. काही दिवसांनी संजय हा संतोषला आपल्या घरी बोलावू लागला. त्यामुळे संजयच्या घरी संतोष जाऊ लागला. त्यानिमित्ताने संजयची पत्नी माया आणि संतोष या दोघांची ओळख झाली. बघता बघता माया आणि संतोष यांची नजरानजर होण्यास सुरुवात झाली. या नजरेच्या खेळात माया आणि संतोष हे दोघे एकमेकांच्या सहवासात आले. त्यांच्या या सहवासातून माया आणि संतोष याच्या प्रेमाचा अंकुर फुलत गेला. त्यानंतर माया आणि संतोष यांनी एकमेकांना आपल्या मोबाईल क्रमांकाची देवाणघेवाण केली आणि माया आणि संतोष यांची लव्ह स्टोरी सुरू झाली. माया आणि संतोष हे दोघे देहभान विसरून प्रेम करू लागले होते. दोघेही एकमेकांसोबत चोरून लपून फोनवर बोलू लागले, एकमेकांना भेटू लागले. त्या दोघांमध्ये चुपके चुपके घनिष्ठ प्रेम संबंध निर्माण झाले. त्या दोघांच्या प्रेमाच्या खेळाला हातावरील मेहंदीप्रमाणे जणू काही रंगत आली होती. माया ही कित्येकदा संतोषला तिच्या घरी तर कधी बाहेर भेटण्यासाठी बोलावत होती. त्यातून त्या दोघांमध्ये अनेक वेळा शारीरिक संबंधही प्रस्थापित झाले. वास्तविक माया आणि संतोष हे दोघेही विवाहित होते. त्या दोघांनाही आपला संसार होता. दोघांना आपली मुले बाळे होती. मात्र ते दोघेही वासनेच्या आहारी गेल्याने त्यांना कशाचेही भान राहिले नव्हते. दोघांचे वरवर प्रेम असले तरी दोघे एकमेकांसोबत शरीरसुख घेण्यासाठी आतुर असत. मोबाईलच्या माध्यमातून दोघेही एकमेकांना आपले लोकेशन सांगून भेटीसाठी येत होते.
दोघे एकमेकांना भेटले म्हणजे दोघांमध्ये हमखास शरीरसंबंध प्रस्थापित होत असत. मायाने तिच्याकडे 2 मोबाईल क्रमांक ठेवले होते. कधी एका नंबरवरून तर कधी दुसऱ्या नंबरवरून ती संतोषच्या संपर्कात राहत होती. माया ही माहेरी गेल्यावरही त्याला न चुकता ठरलेल्या जागेवर बोलावत असे. दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात शरीरसंबंध प्रस्थापित झाल्यामुळे ती त्याच्याकडे हक्काने पैसे मागू लागली. शरीरसंबंध झाल्यानंतर संतोष हा तिला खुशीने पैसे देऊ लागला होता. त्या दोघांचा हा खेळ राजीखुशीने सुरू होता. मात्र अनैतिक संबंध हे शेवटी अनैतिकच असतात. त्याचा शेवट नेहमीच वेदनादायी होतो हे दोघांनाही अजून माहीत नव्हते. संतोष हा मायाच्या एवढा आहारी गेला होता की त्याने त्याच्या छातीवर मायाचे नाव गोंधून घेतले होते. तो गरजेनुसार तिला पैसे देतच होता. त्याच्याही पुढे जाऊन त्याने तिला सोने खरेदी करून दिले होते. आपल्या गरजेनुसार पैसे आणि सोने मिळत असल्याचे बघून मायाचा मोह दिवसेंदिवस वाढत गेला. माया ही संतोषकडे गरजेपेक्षा अधिक पैशाची मागणी करू लागली. तेव्हा तो भानावर आला. माया आपल्यावर प्रेम करत नसून आपल्यासोबत व्यवहार करत असल्याची जाणीव संतोषला झाली. आता त्याचे डोळे उघडले होते. मात्र झाकली मूठ 1.25 लाखाची असे मनाशी म्हणत तो गप्प बसला होता. एके दिवशी शेतातील मक्का विकून आलेले 20,000 रुपये त्याने मायाला दिले. त्यानंतर माया ही संतोषकडे आपल्या मुलाच्या लग्नासाठी 60,000 रुपयांची मागणी करू लागली होती. त्यावर संतोष तिला म्हणाला, आता माझ्याकडे तुला देण्यासाठी 60,000 रुपये नाहीत, असे त्याने तिला समजावून सांगितले होते. 2 एप्रिल 2024 रोजी संतोष हा त्याच्या पत्नीसोबत एका लग्न समारंभामध्ये गेला होता. त्यावेळी माया हिने फोन करून संतोषला सांगितले की आपण दोघे रात्रीच्या अंधारात मक्याच्या शेतात भेटू, असे तिने त्याला सांगितले. दोघांची भेटण्याची वेळ आणि ठिकाण झाल्यानंतर माया ही शांत झाली. मायाला रात्र होण्याची आतुरता लागली होती. आज रात्री संतोषसोबत शरीरसंबंध प्रस्थापित झाल्यानंतर त्याच्याकडे 60,000 रुपयांची मागणी करण्याचे तिचे नियोजन होते. संतोष हा तिला भेटण्यासाठी रात्री 9 वाजताच्या दरम्यान ठरलेल्या जागी मक्याच्या शेतात मायाला भेटण्यासाठी पोहोचला. माया तेथे त्याची वाटच पाहत होती. थोड्या वेळात त्यांनी गप्पागोष्टी केल्यानंतर त्या दोघांनी एकमेकांच्या सहमतीने शरीरसंबंध प्रस्थापित केले.
शरीरसंबंध आटोपल्यानंतर माया हिने मुलाच्या लग्नासाठी 60,000 रुपयांची मागणी संतोष यांच्याकडे केली. त्यावेळी संतोष हा तिला म्हणाला, माझ्याकडे एवढे पैसे नाहीत, ज्यावेळी माझ्याकडे पैसे येतील तेव्हा मी तुला देईन, असे तो तिला समजावून सांगत होता. संतोषचे हे उत्तर ऐकून मायाचा व्यवहार जागा झाला. ती त्याच्यावर चिडली. तिचा राग बघून तो तिला म्हणाला की तू तुझ्या घरी जा, मी देखील माझ्या घरी जातो. त्याचे असे बोलणे ऐकून माया अजूनच चिडली होती. रागाच्या भरात मायाने त्याची गचांडीच पकडली. तिचा रुद्रावतार बघून संतोषने तिला बाजूला केले व तो घरी जाण्यासाठी निघाला. मात्र मायाने त्याचे पाय धरून त्याची वाट अडवली. ती ऐकत नसल्याचे पाहून संतोष चिडून जाऊन तिला लाथा मारून बाजूले केले. तरीही त्याने तिला समजावण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. ती मात्र ऐकण्याच्या व समजण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. शरीर संबंधाच्या निमित्ताने संतोषला बोलावून त्याच्याकडून तिला 60,000 रुपये हवे होते. संतापाच्या भरात ती संतोषच्या अंगावर धावून गेली. त्यात तिच्या नखाचे वरबडे त्याच्या मानेवर उमटले होते. तिच्या नखाचे वरबडे मानेवर उमटल्याचे बघून संतोषला तिची चीड आली. त्यानेही संतापाच्या भरात जमिनीवर तिला दाबून धरली. रात्रीच्या वेळी जनावरापासून बचाव करण्यासाठी सोबत आणलेली सुरी त्याने खिशातून बाहेर काढली. त्या सुरीने त्याने तिच्या पोटाजवळ, मांडीजवळ आणि पायावर वार केले. या झटापटीत मायाच्या अंगावरील कपडे निघून गेल्याने ती जवळपास निर्वस्त्र झाली होती. तरी देखील तो तिला समजावत होता की आता तू जखमी झाली आहे आणि रात्रही बरीच झाली आहे, तू तुझ्या घरी जा, मी माझ्या घरी जातो. मात्र चिडलेली माया त्याचे काही ऐकण्याच्या तयारीत नव्हती. तेव्हा मात्र एक तर तू जिवंत राहशील नाहीतर मी जिवंत राहीन असे म्हणून तिने त्याला एक प्रकारे चिथावणीच दिली. पुढच्या क्षणी मायाने <clears throat> त्याला मारण्यास सुरुवात केली. मायाचा रुद्रावतार बघून चिडलेल्या संतोषने तिला पुन्हा जमिनीवर दाबून धरले. <clears throat> त्याने जवळच पडलेला दगड उचलून तिच्या कानावर, डोक्यावर आणि चेहऱ्यावर मारला. काही वेळातच माया ही थंड झाली.
आणि आपण हे काय करून बसलो याची संतोषला जाणीव झाली. आपल्या हातून हे काय झाले असे मनाशी म्हणत तो मनातल्या मनात विचार करू लागला. माया काहीच हालचाल करत नसल्याचे बघून त्याला काहीच सुचेनासे झाले. तो मनातून मोठ्या प्रमाणात घाबरला. तशाही परिस्थितीत त्याने पुन्हा दगड उचलला आणि संतापाच्या भरात त्याने तो दगड पुन्हा मायाच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर मारला. भान हरपलेल्या संतोषने माया मरण पावल्याचे समजून तिला खांद्यावर उचलून गिरणा नदीच्या पात्रात आणून टाकले. आजूबाजूला पडलेली वाळू त्याने तिच्या अंगावर टाकून तिला बुजवण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. मायाची साडी आणि परकर त्याने जवळच असलेल्या नाल्यात टाकून देत दगड काटेरी झुडपात लपवला. ज्या सुरीने मायाला मारले ती सुरी त्याला सापडत नसल्यामुळे तो घाबरला होता. तशाच अवस्थेत तो रात्रीच्या वेळी घरी परत आला. दुसऱ्या दिवशी जणू काही झालंच नाही अशा अवस्थेत व नेहमीप्रमाणे तो बकऱ्या चारण्यास निघून गेला. दुसऱ्या दिवशी 3 एप्रिल 2024 रोजी सकाळी मायाचा मृतदेह वरखेड बुद्रुक येथील गावकऱ्यांच्या नजरेस पडला. या घटनेची माहिती वरखेड येथील पोलीस पाटलांनी मेहुणबारे पोलीस स्टेशनला कळविली. घटनेची माहिती मिळताच मेहुणबारे पोलीस स्टेशनचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी श्वान पथक, फॉरेन्सिक लॅब पथक असे सर्वजण घटनास्थळी दाखल झाले. सर्वांसमक्ष महिलेचा मृतदेह बाहेर काढला असता तो उपस्थित गावकऱ्यासह नातेवाईकांनी ओळखला. मयत माया मोरे हिची ओळख पटल्यामुळे पोलिसांच्या तपासाचा अर्धा ताण कमी झाला असला तरी तिचा मारेकरी कोण आणि त्याने मायाला का मारले याचा तपास लावणे गरजेचे होते. मयत मायाचा मोबाईल क्रमांक तिच्या नातेवाईकाकडून घेण्यात आला. तिला शेवटचा कॉल कोणाचा आला आणि तिने शेवटचा कॉल कोणाला केला याचा तपास करण्यात आला. तिच्या मोबाईल क्रमांकावर संतोष भील याचे अनेकदा बोलणे झाल्याचे तपासणीमध्ये उघडीस आले. हाच धागा पकडून संशयाची सुई संतोष भील याच्यावर स्थिरावली. पोलिसांनी लगेच संतोष भील याला ताब्यात घेत त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी संतोष भील याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसे दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.